दिल्ली विधानसभा निवडणुकीपूर्वी आम आदमी पक्षाचे संयोजक Arvind Kejriwal यांनी मोठी घोषणा केली आहे. आप सरकारने दिल्लीतल्या महिलांना दिलेलं वचन आता पूर्ण केलंय. केजरीवाल यांनी गुरुवारी महिला सन्मान योजनेची घोषणा केली. या योजनेला सकाळी दिल्ली मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी देण्यात आली. त्यानंतर माजी मुख्यमंत्र्यांनी आम आदमी पार्टीच्या कार्यालयात याची घोषणा केली. या योजनेअंतर्गत पात्र महिलांच्या खात्यात सरकार दरमहा एक हजार रुपये ट्रान्सफर करेल. एवढंच नाही तर Arvind Kejriwal यांनी निवडणुकीनंतर महिलांना एक हजार रुपयांऐवजी दोन हजार शंभर रुपये देण्याची मोठी घोषणाही केली आहे. उद्यापासून म्हणजे तेरा डिसेंबरपासून महिला या योजनेसाठी रजिस्ट्रेशन करू शकतात असं Arvind Kejriwal म्हणालेत. ही घोषणा करताना ते म्हणाले की आज मी दोन मोठ्या घोषणा करणार आहे आणि त्या दोन्ही दिल्लीच्या माता भगिनींसाठी आहे. आम्ही वचन दिलं होतं की आम्ही दर महिन्याला महिलांच्या खात्यात एक हजार रुपये जमा करू. आज कॅबिनेटने ते मंजूर केलंय. यासाठी महिलांना रजिस्ट्रेशन करावं लागेल. एकदा रजिस्ट्रेशन केल्यानंतर त्यांच्या खात्यात हजार रुपये दर महिन्याला येतील. आम्ही गेल्या एप्रिलमध्ये याची सुरुवात करणार होतो, पण दुर्दैवाने या लोकांनी मला चुकीच्या प्रकरणात जेलमध्ये पाठवलं. मी सहा सात महिने जेलमध्ये राहिलो आणि बाहेर आल्यानंतर ही योजना राबवण्यासाठी आतिशी यांच्यासोबत काम करत होतो. आज आम्ही घोषणा करत आहोत, उद्यापासून रजिस्ट्रेशन सुरू होईल आणि नंतर पैसे दिले जातील असं केजरीवाल यांनी म्हटलंय.
दो बड़ी घोषणाएं करने के लिए आया हूं और ये दोनों इतनी बड़ी घोषणाएं हैं और दोनों घोषणाएं दिल्ली की महिलाओं के लिए हैं, मेरी माताओं के लिए, बहनों के लिए। <coughs> दोस्तों, मैंने वादा किया था कि हर महिला के अकाउंट में हर महीने हजार हजार रुपए डलवाएंगे। आज मुझे ये ऐलान करते हुए बेहद फक्र हो रहा है कि आतिशी जी की अध्यक्षता में आज सुबह दस बजे दिल्ली सरकार की कैबिनेट मीटिंग हुई और उस कैबिनेट मीटिंग में ये प्रस्ताव पारित कर दिया गया कि दिल्ली की हर महिला के अकाउंट में हर महीने हजार हजार रुपए डाले जाएंगे।
दोस्तों, इसके साथ ही ये योजना दिल्ली में लागू हो गई है। अब इस योजना के तहत महिलाओं को रजिस्ट्रेशन करना होगा और रजिस्ट्रेशन के बाद जो जो महिलाएं रजिस्ट्रेशन करेंगी उनके अकाउंट में हजार हजार रुपए आने शुरू हो जाएंगे।
त्यामुळे केजरीवाल यांच्या या घोषणेच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातल्या लाडकी बहीण योजनेची भुरळ विरोधकांनाही पडली आहे का, असा सवाल केला जातोय. यावर तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया अवश्य कळवा. आत्तापर्यंत जर का लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.